हॅलो एव्हरीवन, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Samidha Salve triple seven या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर लाईक, शेअर, कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला माझा पहिला व्हिडिओ पाहायला भेटेल. तर झालं का चाय पाणी वगैरे? आता वाजलेले आहे साडेसात. तर मी आज हा लुक केलेला आहे, जीन्स आणि टॉप घातलेला आहे. <laughs> कशी दिसते मी? इथं म्हणते काय चष्मेश यार, उगूच म्हणून असं चष्मा वगैरे लावतेस तू. काढते मी चष्मा. काय केस ना एकदम हेच होत नाहीत माझे केस काय. झाले का जेवण वगैरे? आमचं जेवण बाकी आहे, जेवण करायचं आहे. स्वयंपाक बनवलेला आहे. आज बनवलेला आहे जेवायला आम्ही वांग्याची भाजी, मसाला वांग. इथं ठेवते व्हिडिओ. मसाला वांग बनवलेला आहे आणि काय बनवलं आहे? चपाती. अरे यार, कॉल आला ह्यांचा.